नमस्कार बंधू भगिनींनो, अणुमान प्रमाण हा सिद्धांत लक्षात घेण्यासाठी सिद्धांतासाठी दृष्टांत बोध भाग नंबर 7 मध्ये हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. अणुमान प्रमाण आणि प्रत्यक्ष प्रमाण असं आपल्याकडे सांगितलं जातं. प्रत्यक्ष प्रमाण म्हणजे जिथे आपण ज्याबद्दल ज्ञान करून घेतो आहोत त्याचं प्रत्यक्ष दर्शन, याची देही याची डोळा असं घडतं, त्याला आपण प्रत्यक्ष प्रमाण असं म्हणतो. कधी कधी अनुमानावरून देखील आपल्याला त्या वस्तूचं ज्ञान प्राप्त करून घेता येतं, त्याला अणुमान प्रमाण असं म्हणता येईल. तर अनुमान प्रमाणाबद्दल फार विस्तारानं इथं व्याख्या न देता सरळ सरळ अनुमान प्रमाणाची काही दृष्टांत, काही उदाहरणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रत्यक्ष ती वस्तू आपल्या समोर नसताना त्या वस्तूच्या काही लक्षणांच्या वरून आपल्याला त्या वस्तूच्या बद्दलचं ज्ञान प्राप्त करता येतं किंवा करून घेता येतं, त्याला अनुमान प्रमाण असं म्हणता येईल. आता उदाहरण आपल्याला काही या अणुमान प्रमाण या सिद्धांत समजून घेण्यासाठी काही उदाहरणं दृष्टांत रूपानं इथे आपल्याला पाहायचे आहेत. उदाहरणार्थ एखाद्या आपण दूरवर उभे आहोत आणि एखाद्या घरातनं धूर निघताना आपल्याला दिसतोय. आता ज्या अर्थी धूर निघताना दिसतोय त्या अर्थी अनुमान काय काढायचं आपल्याला की त्या घरामध्ये अग्नी पेटलेला आहे, अग्नी प्रज्वलित झालेला आहे. कारण ज्या अर्थी धूर निघतोय त्या अर्थी अनुमान तिथे अग्नी निश्चितच असणार. अग्नी नसेल तर धूर निघणारच नाहीये. आणि म्हणून अग्नीचं ज्ञान आपल्याला करून घेण्यासाठी जर अनुमान आपण कशाच्या माध्यमातून लावलेला आहे, धुराच्या माध्यमातून लावलेला आहे, तर त्यालाच आपल्याकडं अनुमान प्रमाण असं म्हटलं जातं. आणि म्हणून प्रत्यक्ष अग्नी जाऊन पाहावाच असं नाहीये. अग्नीला प्रत्यक्ष न पाहता देखील आपल्याला धुरावरून असा अनुमान लावता येतो की त्या घरामध्ये अग्नी प्रज्वलित झालेला आहे. या असं आपल्याला याचं दृष्टांत किंवा उदाहरण देता येतं. दुसरं असंही आपल्याला दृष्टांत पाहता येईल, उदाहरण पाहता येईल की गावातील बरीचशी माणसं, जे की धार्मिक गाव आहे, गावातली बरीचशी माणसं विशिष्ट वेळेला सायंकाळी 8:30-9च्या सुमारास मंदिराकडं म्हणा किंवा जिथे एक मंडप टाकलेला आहे त्या ठिकाणी 4-5 दिवसापासून एकत्रपणे जात आहेत आणि 9 ते 11, 11:30ला ते घरी वापस येत आहेत. आता यावरून आपण काय अनुमान काढला पाहिजे? यावरून अनुमान हा निघतो की त्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह किंवा अखंड शिवनाम सप्ताह सुरू आहे किंवा भागवत कथा या कुठला तरी धार्मिक कार्यक्रम सप्ताहभर सुरू आहे आणि त्याचं श्रवण करण्यासाठी ही गावकरी मंडळी तिथं जात आहेत. हे अनुमान काढायला काहीही अडचण नाही आहे. तर असं आपल्याला त्यावरून अनुमान काढता येतं. किंवा एखाद्या माणसाच्या घरासमोर खूप लोक जमलेली आहेत आणि रडारडी चालू आहे. आता ज्या अर्थी इतके लोक एकत्र येऊन रडायला लागलेले आहेत, त्या अर्थी अनुमान हा काढला पाहिजे की त्या घरामधलं कोणीतरी माणूस मेलेला आहे. कारण माणसं एकत्र येऊन रडतात याचा अनुमानच हा आहे की त्या घरामध्ये निश्चितपणे कोणीतरी मेलेला आहे. कारण इतकी माणसं एकत्र येऊन रडणं हे माणूस मेल्याच्या नंतरच घडतं. म्हणून प्रत्यक्ष मेलेलं माणूस जरी आपल्याला पाहायला नाही मिळालं तरी माणसं जमलेली आणि त्यांच्या रडण्याचा आवाज कानावर पडला तर आपण हा अनुमान काढला पाहिजे की त्या घरातला माणूस मेलेला आहे किंवा त्या घरामध्ये मोठी दुर्घटना घडलेली आहे जी की त्या लोकांच्या दृष्टीनं अत्यंत वेदनादायक आहे, म्हणून ही सगळी मंडळी तिथं रडत बसलेली आहे. तर हा अनुमान आपण या घटनेवरून काढू शकतो. आणखीन आपल्याला जर हे समजूनच घ्यायचं असेल तर पुढचा दृष्टांत आपल्याला हे पाहता येतो की गावाजवळून नदी वाहते आहे आणि नदीला खूप पूर आलेला आहे, परंतु जवळ असलेल्या गावात मात्र पाण्याचा एकही थेंब पडलेला नाहीये. आता गावात पाण्याचा थेंब एकही पडलेला नाहीये, पण नदीला तर खूप पूर आलेला आहे. मग गावात जिथं नदीला पूर आपण पाहतोय त्या ठिकाणी तर कसलाच पाऊस पडलेला नाहीये, मग नदीला पूर कस काय आला? चमत्कार आहे का हा? काय घडलं असं? असा विचार न करता आपण हा अनुमान केला पाहिजे की ज्या अर्थी आपण जिथं उभा आहोत त्या गावात तर पाऊस पडलेला नाहीये आणि नदीला तर खूप पूर आलेला आहे, त्या अर्थी पाऊस हा वरच्या भागामध्ये पडलेला असावा, नव्हे पडलेलाच आहे आणि त्याचाच पूर या नदीला आलेला आहे. यालाच म्हणायचं अनुमान प्रमाण. कारण यावरून आपण अनुमान काढला की ज्या अर्थी इथे तर पाऊस नाही आहे, नदीला तर पूर आलेला आहे, त्या अर्थी हा अनुमान आपण काढला की वरच्या बाजूला वरच्या भागामध्ये जोराचा पाऊस झालेला आहे आणि त्याचंच पाणी या नदीमध्ये पुराच्या रूपानं वाहत आहे, असा अनुमान आपल्याला काढता येतो.
किंवा पुढे आपल्याला हे समजून घेण्यासाठी आणखीन एक दृष्टांत पाहता येतो की ज्या अर्थी बाग फुलांनी फळांनी बहरलेली आहे त्या अर्थी हा अनुमान काढला पाहिजे की वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे. वसंत ऋतूचं आगमन झालं की वृक्ष फुलांनी फळा फुलांनी बहरतो, त्याच्यासाठी वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे. किंवा एखाद्या रस्त्यानं आपण जातो आहोत आणि आपल्याला अत्यंत सुगंध असा आपल्या नाकाला येतो आहे, त्या अर्थी जरी आपल्याला ते फुलं दिसत नसली तरी आपण हा अनुमान काढायला अडचण नाही आहे की ज्या अर्थी इतका सुंदर असा सुगंध आपल्याला येतो आहे त्या अर्थी बाजूला निश्चितच सुगंधी फुलं फुललेली आहेत, हा अनुमान काढता आला पाहिजे. किंवा एखाद्या बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की जाता जाता एकदम नाकाला दुर्गंध येतो की नाही, आणि मग हा दुर्गंध आल्याच्या नंतर प्रत्यक्ष कशाचा दुर्गंध आहे हे आपल्याला कधी कधी कळतही अनुभवी माणसाला, आणि कधी कळत जरी नसलं तरी इतकं तरी आपल्याला अनुमान काढता येतो की कुठली तरी एकतरी प्राणी मेलेला असावा, त्याचा दुर्गंध असेल किंवा शौचाचा म्हणा किंवा आता जो कोणता असेल किंवा अन्न बऱ्याच दिवसाचं तिथं टाकलेलं आहे आणि त्याची सुद्धा दुर्गंधी यायला लागलेली आहे, असं आपल्याला अनुमान काढायला काही अडचण नाही आहे. अनुमान प्रमाणाचं फार सुंदर उदाहरण आपल्याला संत तुकाराम महाराजांच्या दोन ओळी अभंगाच्या फार महत्वाच्या वाटतात मला. ते म्हणतात, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. एखादी भूमी म्हणजे जमीन ही किती उपजाऊ आहे हे पाहण्यासाठी भूमीमध्ये त्या भूमीवर जाऊन तिला उकरून तिची माती हातात घेऊन तिची टेस्ट करून पाहण्याची गरज आहे का? तर नाही आहे. काय त्याच्यासाठी करावं लागेल? तुम्ही दुरून जरी त्या भूमीकडे बघितलं आणि त्या जमिनीतले आत्ताच काही दिवसापासून उगवलेले कोंब जर अत्यंत टवटवीत असतील, लुसलुसीत असतील, तर आपण समजून जावं की ही भूमी अत्यंत कसदार आहे किंवा या भूमीला पाहिजे तेवढं पाणी तिच्या पोटाला मिळालेलं आहे. हे आपल्याला अनुमान काढता येतं का नाही काढता येत? निश्चितपणे आपल्याला हे अनुमान या ठिकाणी काढणं सोपं जातं, त्याला वेगळं काही करण्याची गरज आहे असं नाही आहे. आणि म्हणून भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव.
एखादा माणूस दिसायला फार दांडगा असतो, दिसायला फार स्मार्ट असतो किंवा आणि त्याच्याकडे बघितलं, त्याचे कपडे टापटीप हे सगळं बघितलं की आपल्याला असं वाटतं की अरे वा, काय माणूस हुशार आहे, ज्ञानी आहे किंवा देखणा आहे, असं आपण बऱ्याच पद्धतीनं त्याच्याकडं बद्दलची एक वेगळी इमेज आपल्या मनात निर्माण होते. पण त्यानं एक दोन वाक्य उच्चारल्याबरोबर आपल्या लक्षात येतं की आपण जे समजलं होतं ते नाही आहे. अनुमान आपल्याला त्याच्या बोलण्यावरून त्याच्या बुद्धिमत्तेची क्षमता निश्चितपणे लक्षात येऊ शकते, आली पाहिजे, है की नाही? आणि म्हणून हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. यासाठी एक अत्यंत महत्वाचा अनुमान प्रमाणाचा दृष्टांत दिला जातो. तो दृष्टांतही मला इथं देण्याचा मोह होतो आहे की एक आंधळा माणूस आहे आणि एक डोळस माणूस आहे. दोघं चाललेले आहेत. आपल्याला माहिती आहे की हा डोळस माणूस हा पुढे चालतो आहे, त्यानं आंधळ्या माणसाचे हात आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत आणि आंधळा माणूस त्याच्या पाठीमागं येतो आहे. अशा पद्धतीनं हे दोघं रस्त्यानं चाललेले आहेत आणि जाता जाता रस्त्याच्या कडेला आपल्याला माहित असेल की तिथे काय झालेलं आहे की खूप काकड्या म्हणतो ना आपण खायच्या काकड्या, मोठ्या मोठ्या काकड्या तिथं वेलाला लागलेल्या दिसत आहेत. सगळ्या वेलांना काकड्या लागलेल्या दिसत आहेत. आणि मग हा डोळस माणूस त्या आंधळ्या माणसाला म्हणतो की मित्रा, अरे बस आपल्या रोडला लागूनच काकड्यांचा वेल आहे आणि त्याला हिरव्या आणि कवळ्या अत्यंत चांगल्या काकड्या लागलेल्या आहेत आणि जवळपास सगळ्याच वेलांना खूप काकड्या लागलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की तू थांब, मी त्याच्यापैकी काही काकड्या आपल्याला खाण्यासाठी घेऊन येतो. किंवा त्याला दुसरंही असं सांगितलं जातं की भोपळे लागलेले आहेत आणि त्याच्यातला एक भोपळा मी घेऊन येतो. आंधळा माणूस म्हणतो, मित्रा, त्या सगळ्या काकड्या कडू आहेत, तू काही त्या काकड्या तोडायला जाऊ नकोस, किंवा ते भोपळे कडू आहेत, ते भोपळे तोडायला काय तू जाऊ नकोस. हा डोळस माणूस त्या आंधळ्या माणसाकडं कुत्सित बुद्धीनं बघतो आणि हसतो. म्हटलं, तू डोळ्यानं तर आंधळा आहेसच, परंतु विचारानंही मनानंही आंधळा आहेस. तुला एवढं कळत नाही की काकड्या इतक्या जवळ आहेत आणि त्या खाव्यात, तर तू उलट नकारात्मक विचार करायला लागलायस की काकड्या किंवा भोपळे कडू आहेत म्हणून.
त्यावेळेला त्या डोळस माणसाला आंधळ्या माणसानं दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे, कारण डोळस माणसानं त्याला कुत्सित बुद्धीने विचारलेलं आहे पुढे की सांग, तू कशावरून म्हणतोस की या काकड्या कडू आहेत म्हणून किंवा भोपळे कडू आहेत म्हणून. त्यावेळेला आंधळ्या माणसानं दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. मित्रा, ज्या अर्थी इतक्या रोड टच म्हणतो ना आपण इंग्रजीमध्ये, रोड लगत एवढ्या काकड्या, इतक्या चांगल्या काकड्या दिसायला वरून सगळ्या कवळ्या म्हणतोयस तू इथं आहेत किंवा भोपळे इतके सगळे लागलेले आहेत आणि ते तसेच सही सलामत आहेत, या अर्थी ते कडू असले पाहिजेत, कारण गोड असते तर इथल्या रस्त्यानं दररोज हजार लोक जाणं येणं करतात. त्या काकड्या किंवा भोपळे इथं कोणी राखणदार नाही आहे, मालक नाही आहे. मालक राखणदार नसताना रस्त्यावरच्या या काकड्या ज्या अर्थी तशाच्या तशा पडून आहेत किंवा भोपळे त्या अर्थी हे कडू आहेत, हे अनुमान काढायला काही अडचण नाही आहे. तरी परंतु डोळस माणसाला हे खरं वाटत नाही आहे. डोळस माणूस जातो, त्याच्यातली एक 2-3 काकड्या तोडतो, खाऊन पाहतो, तर खरोखरच जेवढ्या काकड्या तो चावतो तेवढ्या काकड्या कडू निघतात. भोपळ्याचंही तसंच होतं. आणि मग तो आंधळ्या माणसाकडे येऊन म्हणतो, मित्रा तू म्हणतोयस ते खरं आहे, सगळ्या काकड्या कडू आहेत आणि भोपळे सुद्धा कडू आहेत, तुला कसं कळालंय? तर तो म्हणतो की उघडच हा अनुमान आहे की ज्या अर्थी रस्त्यावरती राखणदार नाहीये आणि तिकडे जायला कुठली अडचणही नाहीये, असं असताना देखील या काकड्या आणि भोपळे इथं आहेत, त्या अर्थी ते अनुमान प्रमाणाने लक्षात घेतलं पाहिजे की त्या कडूच असल्या पाहिजेत. बघा, आंधळ्याला डोळे नव्हते परंतु त्याला लक्षात येत होतं आणि की या काकड्या कडू आहेत, कारण त्याला अनुमान प्रमाणाचं ज्ञान असलेलं आहे. आपल्याला देखील बऱ्याच गोष्टींच्या बद्दलचा असा अनुमान काढता आला पाहिजे. एक विनोदानं गोष्ट सांगितली जाते आणि याच्यात देखील आपण अनुमान काढायला काही अडचण नाहीये की एक शिक्षणाधिकारी झाले, शाळा तपासायला आलेले आहेत. आता ते शिक्षणाधिकारी कसे शिक्षणाधिकारी झालेले होते, तर त्यांनी 10वीला कॉपी केली, 12वीला कॉपी केली, डिग्रीला कॉपी केली आणि पैसे भरून म्हणा किंवा पेपर फोडून म्हणा ते शिक्षणाधिकारी झालेले आहेत. आणि आता शिक्षणाधिकारी झाले म्हणून शाळा तपासायला आले आणि शाळा तपासायला येऊन त्यांनी गणिताचा तास चालू होता, एकदम शाळेमध्ये आल्याबरोबर मुलांना प्रश्न विचारला, सांगा रे मुलांनो, एक विमान तासी 1000 किलोमीटर जातं तर माझं वय काय? एक विमान तासी 1000 किलोमीटर जातं तर माझं वय काय?
मुलं परेशान झाली की आता याचं उत्तर काय द्यायचं, कारण असलं गणित गुरुजींनी आपल्याला कधी शिकवलं नाही आणि आपल्या वाचनातही असं कधीच गणित आलेलं नाही. गणिताचे शिक्षक तिथं उभे होते, तेही चक्रावून गेले. म्हणाले, आजपर्यंत आपण MSc, B.Ed, PhD केली, परंतु असं गणित कधी आपल्याला आलंच नाही, वाचनातही आलं नाही, कुठं पुस्तकातही नव्हतं. आणि साहेबांनी तर हे गणित विचारले, आता मुलं याची काय उत्तर देणार? म्हणजे त्या गणिताचा खऱ्या अर्थानं तसा काहीही संबंध नव्हता, परंतु शिक्षणाधिकारी असे अर्धवटच होते आणि म्हणून त्यांनी तसा प्रश्न विचारलेला होता की सांगा रे मुलांनो, एक विमान तासी 1000 किलोमीटर जातं तर माझं वय काय? तर मुलांनी अनुमान काढलाय की हे शिक्षणाधिकारी कोणत्या लेवलचे आहेत आणि मग त्याचं उत्तर त्यांनी कसं दिलं यावरून मला हा दृष्टांत आपल्यासमोर ठेवायचा. आता गणिताच्या शिक्षकांना असं वाटलं की हा तरी मुलगा, तो तरी मुलगा, कोणी ना कोणीतरी उत्तर देईल. म्हणून गुरुजी सगळ्या मुलांना म्हणतात, उठा बेटा, सांगा कोणीतरी उत्तर. कोणीच उत्तर देत नाहीये. परंतु त्या वर्गामध्ये राम्या नावाचा एक मुलगा वर्गात शेवटच्या बाकावर बसलेला असतो आणि तो हळूच हात वर करतो आणि म्हणतो, साहेब मी उत्तर देतो. साहेबांना खूप आनंद होतो की बरं, एक तरी विद्यार्थी आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तयार आहे. तो मुलगा पुन्हा साहेबांना प्रश्न करतो, साहेब आपण काय प्रश्न विचारला होता? ते म्हणाले, एक विमान तासी 1000 किलोमीटर जातं तर माझं वय काय? आणि तो जो राम्या नावाचा मुलगा होता तो म्हणतो, साहेब तुमचं वय 50 वर्ष आहे. काय म्हणतो तो? तो म्हणतो की तुमचं वय 50 वर्ष आहे. आणि खरोखरच साहेबाचं वय 50च वर्ष असतं. साहेब अत्यंत खुश होतात. त्या गणिताच्या शिक्षकालाही शाबासकी देतात की वा, माझ्या प्रश्नाचं उत्तर मुलांना अगदी बरोबर उत्तर दिलं, आणि म्हणून त्यांनाही शाबासकी देतात. मुलाच्या जवळ येतात, त्याच्या पाठीवरून हात फिरवतात आणि म्हणतात, बाळा अगदी बरोबर उत्तर दिलं आहेस, माझं वय 50च वर्ष आहे. परंतु लेकरा, कोणतंही गणित सोडवायचं असेल तर त्याच्यासाठी काही सूत्र वापरलं जातं. हे गणित सोडवत असताना तू कोणतं सूत्र वापरलास? त्यावेळेला त्या मुलानं दिलेलं उत्तर म्हणजेच त्या अधिकाऱ्यांच्या बद्दल त्यानं काढलेला अनुमानच आहे आणि कदाचित ते चुकीचं नाही असं मला इथं म्हणायचं. सांग बरं बाळा, म्हणाले, प्रत्येक गणित सोडवताना काही सूत्र वापरलं जातं. माझं वय 50 वर्ष म्हणाला असतो ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, परंतु हे गणित तू कोणत्या सूत्रानं सोडवलंस बाळा सांग. आणि त्यावेळेला तो मुलगा म्हणाला, साहेब फार सोप्या सूत्रानं मी हे गणित सोडवलेलं आहे. म्हणाले कोणतं सूत्र आहे? तर तो म्हणाला, माझा भाऊ अर्धा वेडा आहे, त्याचं वय 25 वर्ष आहे, तेव्हा तुमचं 50 असायला काय हरकत आहे.
आणि मग सगळा वर्ग आणि ते सगळे हसायला लागले. त्यानं काय अनुमान काढला की ज्या अर्थी हा माणूस एक विमान तासी 1000 किलोमीटर जातं, तर माझं वय काय, विसंगत प्रश्न करतोय, विसंगत पद्धतीने हे सगळं करतोय, त्या अर्थी निश्चितपणे हा शहाणा अधिकारी नाही आहे, हा वेडाच अधिकारी असला पाहिजे. अनुमान त्यानं काढला आणि त्याला जसं उत्तर अपेक्षित आहे की हा पूर्ण वेडा असला पाहिजे, त्या पद्धतीचं उत्तर त्यानं दिलेलं आहे. तर आपल्याला प्रत्येक बाबतीमध्ये असा अनुमान काढता आला पाहिजे आणि अनुमानातनं देखील आपल्याला आपल्या जीवनामध्ये जीवनयापन करता आलं पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टचं प्रत्यक्ष ज्ञान घ्यावं असं काही नाही आहे. या गोष्टी या दृष्टांत बोधाच्या माध्यमातनं आपल्या लक्षात याव्यात म्हणून हे छोटे छोटे दृष्टांत देऊन अनुमान प्रमाण म्हणजे काय हा सिद्धांत लक्षात येण्यासाठी हा दृष्टांत देण्याचा, काही दृष्टांत देण्याची खटाटोप या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेली आहे. यापूर्वी दृष्टांत बोध या सदराखाली आपण 6 व्हिडिओंचं जसं मन लावून श्रवण केलं आणि या व्हिडिओंच्या बद्दल आपण आपलं मत व्यक्त केलेलं आहे, तसंच हा 6वा दृष्टांत बोध चा जो 7वा भाग आहे तो आपल्याला कसा वाटला त्याबद्दलचे मत आपण या ठिकाणी व्यक्त करावं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून या ठिकाणी जवळपास 550 व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या विषयावरचे आहेत, तर त्याचंही आपण जसा वेळ मिळेल तसं श्रवण करून अधिक समृद्ध होण्याच्या मार्गावरती मार्गक्रमण करावं एवढीच आपल्याकडनं मनपूर्वक अपेक्षा व्यक्त करतो आणि या भागाला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.